हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो.
परंतु बाजूचा आमदार त्या ठिकाणी, बिंडोक आमदार त्या ठिकाणी तिथं विरोध करत असेल तर आपल्या आमदारांनी त्या ठिकाणी मूग घेऊन बसला नाही पाहिजे. आता काठावर नापास झालोय तरी पण काय मी काय शांत बसणार नाही. जिथं या तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी जिथं अडचण होईल तिथं मी रस्त्यावर त्या ठिकाणी उभा राहीन. पण सापगावनी तो रस्ता कुठला आपला, हा मुरबाड रस्ता, म्हणजे तो कोणते आपले नेते आहेत ना आदरणीय, त्यांनी ते कामं घेतलेले आहेत, त्यामुळे याच्यावर कोणी बोलतच नाही, जो बोलतो तोच विरोध होतो. त्यामुळे मी काही
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
2025 नवीन वर्षाची सुरुवात आणि शेतकऱ्यांचा म्हणजे देशाचा जो कणा आहे तो म्हणजे शेतकरी, आणि त्या शेतकऱ्यांच्या हिताचे असलेले बाजार समितीने ग्रामपंचायतच्या माध्यमातून आठवडी बाजाराचं या ठिकाणी शुभारंभ आता होतोय. त्याचे उद्घाटक आमदार दौलतजी दरोडा साहेब, आमचे मार्गदर्शक जिल्हा बँकेचे संचालक <clears throat> आबा अधिकारी, बाजार समितीचे RR आबा नंदकुमारजी ढोळे, शरदजी वेखंडे, आता उशीर खूप झालेला आहे. सर्वच सन्माननीय संचालक मंडळ, आमचे प्रकाशजी वेखंडे तालुका प्रमुख, सर्व मान्यवर उपस्थित, सर्व ग्रामस्थ, तालुक्यातून आलेले विविध पदाधिकारी, नागरिक आणि पत्रकार मित्रांनो, खरे नवीन वर्षाची सुरुवात ही वेळेवरच झाली पाहिजे. मी घड्याळाचा नसलो तरी घड्याळाप्रमाणे 9 वाजता हजर, 10:30ला नारळ फुटला, त्याच्यामुळे पुढचे दिवस पण लेट होतात, मग असेच 5 वर्ष निघून जातात. त्यामुळे दिलेले आश्वासन पूर्ण करायचं असतं, वेळेवर आपण चालल्या पाहिजे. आणि आज बाजार समितीचा या ठिकाणी शुभारंभ होत असताना खरं म्हणजे बाजार हा गोरगरीब, सर्वसामान्य, ग्रामपंचायत, व्यापारी वर्ग सर्वांचाच हिताचा आहे. आणि मग हे सर्व हेरून छत्रपती शिवरायांनी बाजार, आठवडी बाजाराची संकल्पना ही छत्रपती शिवरायांनी आणली. म्हणजे पूर्वीपार काळापासून हा बाजार या ठिकाणी सुरू होतोय. आणि आपण बघितलं असेल की कोरोना काळात तालुका बंदी, गाव बंदी, मग त्या कोरोनाने आपल्याला खूप काही शिकवलं. आणि नाक्या नाक्यावर चायनीज स्टॉल सर्व सुरू झाले, भाजीपाला मार्केट तिथून सुरू झाले. आणि म्हणून आता गावकऱ्यांना सुद्धा पायपीट होऊ नये, व्यापाऱ्यांनाही त्याचा माल या ठिकाणी विकला गेला पाहिजे, ग्रामपंचायतीला त्याचा फायदा झाला पाहिजे, शेतकऱ्यांचा जो आपल्या तालुक्यात थोडाफार पिकणारा माल आहे त्यालाही मोबदला मिळाला पाहिजे आणि व्यापार बाजार समिती आणि ग्रामपंचायतीला त्याचं उत्पन्न मिळालं पाहिजे. या उद्देशाने बाजार समिती आणि ग्रामपंचायत याच्या संयुक्त विद्यमाने एक चांगला उपक्रम आपण या ठिकाणी सुरू करतोय आणि तो सुद्धा नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच. आज आपण या ठिकाणी सर्व संचालक मंडळांनी या ठिकाणी भूमिका मांडली, त्यांचे मार्गदर्शन केलं. काही म्हणजे आबाने पण बोलायला पाहिजे की सहकारमध्ये एक जाणते व्यक्तिमत्व आबा आहेत की त्यांनी बऱ्यापैकी सेवा सोसायटीच्या माध्यमातून असेल बाजार समितीला, खरेदी विक्री संघाला सातत्याने मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु या ठिकाणी आमचे अनिलजी निचिते असतील, जगदीशजी पवार असतील, सुनीलजी धानके असतील, यांनी सुद्धा या ठिकाणी मागणी केली, नंदकुमार डोळींनी मागणी केली, आमच्या शरदरावांनी मागणी केली की शेतकरी जर जगवायचा असेल तर पहिला त्याला पाणी दिलं पाहिजे, सिंचनाची व्यवस्था या ठिकाणी सर्वप्रथम झाली पाहिजे. आज आपण बघतोय की तानसा, भातसा, वैतरणा, मध्य वैतरणा ही धरणं असून फक्त भातसा डॅमला 30% सिंचनाचा आरक्षण आहे, बाकी वैतरणा, तानसा हे 100% BMC साठी आहेत आणि 70% भातसाचं पाणी मुंबईला, ठाण्याला त्या ठिकाणी जात आहे. पण या 30%च्या पाण्याचं नियोजन सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित होत नाही. उजवा कालवा आहे तो संपूर्ण नादुरुस्त झालेला आहे, डावा कालवा आहे तो 40 वर्ष झाली त्या ठिकाणी अजून पुराच होत नाही. आणि मग त्या 30% जर सिंचनची व्यवस्था झाली तर त्या ठिकाणी लिफ्ट करून पाणी सुद्धा या खर्डी भागात या ठिकाणी आणू शकतो. परंतु हे लिफ्टची योजना ही न परवडणारी आहे. आणि म्हणून जर ग्रॅव्हिटीची योजना जर भातसा कालवा डावा आणि उजवा या खालच्या भागात जर सिंचन करायचं असेल तर त्या ठिकाणी ते कालवे नादुरुस्त आहे ते दुरुस्त करायला पाहिजे, डावा कालवा हा सुरू झाला पाहिजे. यासाठी आता मागचे 5 वर्षे आमदार साहेब तर सत्तेत होतेच, आताही 5 वर्षे आहेत, तर प्रामुख्याने हा प्रश्न सातत्याने अधिवेशनात उपस्थित राहिला पाहिजे की जो तालुका मुंबईची ताण भागवतो त्या तालुक्याची परिस्थिती अशी आहे. आणि हाच प्रश्न मी 2015-16 उपस्थित लावून धरला आणि भावलीसारखी योजनेला आपण त्या ठिकाणी शुभमुहूर्त करा म्हणजे पाठपुरावा करून ती आता 70% काम सुरू झालेलं आहे. परवाच एक आमदार तिथला आबाने मला विचारलं या योजनेसंदर्भात की पांडुरंग का रे मे महिन्यात पाणी नसते? बोलतो आबा या बाटलीचं पाणी आहे, या बाटलीमध्ये तुम्ही एकदम अख्खा प्या किंवा थोडं थोडं प्या, तुम्ही एकदम पिलं तर पाणी राहणार नाही. तसं तानसा आणि वैतरणा या धरणावर 100% आरक्षण मुंबईचं आहे, तर ते त्याचं नियोजन करतात. मग भावली योजनेमध्ये जे पाणी आहे ते पाणी 12.69 दशलक्ष घनमीटरचं आरक्षण आपल्याला दिलेलं आहे. याच्या अगोदर कोणाचं आरक्षण नव्हतं. ते भावली हे गोदावरीचं तुटीचं खोरं आहे आणि ज्यावेळेस मराठवाड्याला पाणी टंचाई निर्माण होते त्यावेळेस एप्रिल मेमध्ये कंप्लीट सोडलं जातं, पण जेव्हा आपली योजना सुरू होईल तेव्हा आपल्या हिश्श्याचं आरक्षणाचं पाणी ठेवलं जाईल आणि त्याचं नियोजन त्या ठिकाणी ते केलं जाईल. आता अधिवेशनात ही योजना होणार आणि आमचं पाणी आहे, आमचं पाणी आहे, मग आमचं पण शहापूरची तानसा भातसा होता आमचं पाणी, आम्ही पण तेच करायचं का, का मुंबईला आम्ही पाणी देणार नाही म्हणून? तिथला एक अडाणी आमदार त्यांनी प्रश्न उपस्थित केला, आम्ही शहापूरला पाणी जाऊ देणार नाही. अरे वा बहादरा, शासनाचं धोरण आहे आबा प्रथम पिण्यासाठी, नंतर शेतीसाठी आणि राहिलं तर पाणी उद्योगासाठी. आपण शेतीसाठी याचं आरक्षण त्या ठिकाणी मिळालं आहे, अर्धा TMC पाणी आपल्याला त्या ठिकाणी मिळालेलं आहे, तर 1 TMC पाणी अप्पर वैतरणा त्याला देण्याचा निर्णय शासनाने त्या ठिकाणी घेतलेला आहे. परंतु बाजूचा आमदार त्या ठिकाणी बिंडोक आमदार त्या ठिकाणी तिथं विरोध करत असेल तर आपल्या आमदारांनी त्या ठिकाणी मूग गिळून बसला नाही पाहिजे. तीच भूमिका आपली या ठिकाणी ठेवली पाहिजे. आमचं हक्काचं पाणी आहे हे आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण आता मी काही सत्तेत नाही किंवा विरोधातच आहे, 5 वर्ष आमदार होतो, विरोधात होतो, मागे 5 वर्षे, आताही काठावर नापास झालोय, तरी पण काय मी काही शांत बसणार नाही. जिथं या तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या हितासाठी जिथं अडचण होईल तिथं मी रस्त्यावर त्या ठिकाणी उभा राहीन. परंतु सभागृहाची लढाई तुम्हाला लढायची आहे, तुम्हाला त्या ठिकाणी भांडून हा तालुका 25 वर्ष तुम्ही 5वी टर्म आहे, 5वी टर्ममध्ये तुमचं काहीतरी नियोजन पाणी टंचाईचं असलं पाहिजे होतं, ते आहे का नाही माहीत नाही, परंतु माझ्या 5 वर्षात मी 5 हे पाणी नियोजन या ठिकाणी केलं होतं, त्याला अंतिम स्वरूप देण्याचं काम आपण या ठिकाणी करावं. आणि शेतकरी असेल, आपले लोक असतील किंवा इथली MIDC 5 वर्षे लोकांना उद्योग मिळाला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. अर्धवट पडलेले MIDC, तिचा कोणी आता हातात काय प्रस्ताव घेत नाही, ते झाल्या पाहिजे. प्रशासकीय इमारत धुळकात म्हणजे आपल्या इमारतीत अशाच कचरा पट्टीत पडलेले आहे सर्व. भाड्याची आदिवासी प्रकल्प कुठं कार्यालय तेच माहीत नाही अजून. सर्व भाड्याचे कार्यालयात आहेत. घनकचरा प्रकल्प तोच आहे. सापगावनी तो रस्ता कुठला आपला, हा मुरबाड रस्ता, म्हणजे तो कोणते आपले नेते आहेत ना आदरणीय, त्यांनी ते कामं घेतलेले आहेत. त्यामुळे याच्यावर कोणी बोलतच नाही, जो बोलतो तोच विरोध होतो. त्यामुळे मी काही हारो पडो जिंको, पण माझं काम मी ओके करणार. त्यामुळे जिथं विरोध असेल, लोकांच्या हिताचा असेल, तर सातत्याने धावून जाणार. आणि आजचा दिवस खूप चांगला आहे, त्यामुळे आमदार साहेब आपण आजपासूनच जोरात 5 वर्षे कामाला लागावं. पुन्हा 25 वर्षे 50 वर्षे तुम्हीच आमदार व्हा तिथं, परंतु ह्या तालुक्याची समस्या तुम्ही या ठिकाणी सोडवा अशी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.